chatrapati shivaji maharaj यांनी समुद्राचे महत्त्व ओळखले आणि आरमार उभे केले, तसेच समुद्री किल्ले बांधले. यामुळे समुद्रामार्गे स्वराज्यावर चालून येणाऱ्या बलाढ्य शत्रूंचा मुकाबला केला गेला. शिवरायांची दूरदृष्टीची जाणीव करून देणारे किल्ले आजही अभेद्य उभे आहेत. पण chatrapati shivaji maharaj यांचा राजकोट येथे उभारण्यात आलेला पुतळा मात्र 8 महिन्यातच कोसळला. ही घटना घडली तेव्हा वारे जोरात वाहत होते असा काहींचा दावा आहे, तर काहींनी उद्घाटनाच्या घाईमुळे निकृष्ट दर्जाचे काम केले आहे असा आरोप केला आहे, तर कुणी हा पुतळा उभारण्याच्या कामात भ्रष्टाचार झाला असल्याचाही आरोप केला आहे. दावे प्रतिदावे, आरोप प्रत्यारोप होत असताना आता शिवरायांचा हा पुतळा उभारण्याबद्दलही वेगवेगळे खुलासे समोर आले आहेत. पुतळा कोसळला तेव्हा खरंच वेगवान वारा वाहत होता का, की शिल्पकाराच्या खराब कामामुळे पुतळा ढासळला गेला, की पुतळा उभारण्याचे नियम पाळले नाहीत यामुळे ही घटना घडली, की अजून कोणत्या कारणाने ही घटना घडली, हे या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, गप्पांची चावडी या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वात आधी पुतळा उभारणीसाठी कोणते नियम असतात ते पाहूया. एखाद्या व्यक्तीला किंवा संस्थेला कोणत्याही राष्ट्रपुरुषाचा किंवा महात्माचा पुतळा उभारायचा असेल तर तो सहजासहजी उभारता येत नाही. त्यासाठी विविध परवानग्या घ्याव्या लागतात. पुतळा उभारणीचे नियम आणि निकष पूर्ण केल्यानंतरच पुतळा उभारणीची परवानगी मिळते. ज्या भागात पुतळा उभारला जातोय त्या भागातल्या जिल्हाधिकाऱ्यांना पुतळा उभारणीची परवानगी देण्याचे किंवा नाकारण्याचे अधिकार असतात. पुतळ्यावरून जातीय तेढ निर्माण होणार नाही ना, पुतळा कुठे उभारला जातोय त्या जागेच्या मालकी हक्काचा वाद नाही आहे ना, ती जागा अतिक्रमणात येत नाही आहे ना, किंवा स्थानिकांना पुतळा उभारण्यास काही हरकत नाही ना, असे अनेक पैलू तपासले जातात व त्यानंतरच परवानगी दिली जाते. ही परवानगी देण्यासाठी सरकारकडून जिल्हास्तरावर एक समिती नेमली जाते. या समितीत जिल्हाधिकारी, आयुक्त, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष किंवा नगरपालिकेचे अध्यक्ष, पोलीस आयुक्त किंवा जिल्हा पोलीस अधीक्षक, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य इंजिनियर व निवासी उपजिल्हाधिकारी यांचा समावेश असतो. यानंतर पुतळा उभारण्यापूर्वी पुतळ्याचे सर्व मोजमाप तसेच संपूर्ण आराखडा बनवावा लागतो. चौथऱ्याचे मोजमाप, पुतळा उभारण्यासाठी वापरले जाणारे साहित्य, धातू, पुतळ्याचे वजन या सर्व गोष्टी समितीसमोर सादर कराव्या लागतात. यानंतर पुतळा उभारण्याची परवानगी भेटते. पण पुतळा उभारण्याचे काम सुरू करण्यापूर्वी कला संचालनाकडे क्ले मॉडेल सादर करावेच लागते. क्ले मॉडेल म्हणजे प्रत्यक्षात जो पुतळा उभारला जाणार आहे त्याची प्रतिकृती असते. यात चेहऱ्यावरचे हावभाव, त्याचा आकार, पोझिशन, पुतळ्यासंदर्भातील इतर बारकावे हे सर्व कला संचालनाकडून तपासले जाते. ज्या राष्ट्रपुरुषाचा पुतळा उभारला जातोय तीच व्यक्ती या पुतळ्यामध्ये हुबेहूब साकारली आहे का हेही पाहिले जाते. त्यानंतर कला संचालनाकडून पुतळा उभारण्याची अंतिम परवानगी मिळते. परवानगी मिळाल्यानंतर पुढची जबाबदारी शिल्पकार आणि स्ट्रक्चरल इंजिनियरची असते.
तर राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर पुतळा नेमका कसा कोसळला याबद्दल वेगवेगळे दावे केले जात आहेत. यातील पहिला दावा म्हणजे जोरदार वारे वाहत होते त्यामुळे पुतळा पडला. याबाबत एका वृत्तवाहिनीने स्थानिकांना विचारले असता एका प्रत्यक्षदर्शीने सांगितले की 26 ऑगस्ट 2024 रोजी 1:18 ही घटना घडली असता त्या दिवशी वारे वाहत होते, पण वाऱ्यामुळे तो पुतळा पडला असे म्हणता येणार नाही, कारण पुतळ्याची प्रतिष्ठापना केली त्यानंतर पायाचे वेल्डिंग हे कमकुवत झाले होते. त्या दिवशी 40 ते 45 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहत होते, पण कुठेही झाडे वगैरे पडल्याच्या घटना दिसल्या नाहीत. जेव्हा पुतळा पडला तेव्हा आम्ही लगेच तिकडे गेलो, पण तिथे पुतळ्याचे वेल्डिंग उखडून आल्याचे दिसून आले. पण वाऱ्यामुळे पुतळा कोसळल्याचा दावा केला जात असला तरी वाऱ्याचा विचार आधीच व्हायला हवा होता असे अनेक जाणकार म्हणताना दिसत आहेत. कारण शेजारी असणाऱ्या समुद्रामुळे अनेकदा वादळे वारे वाहत असतात. भारतामध्ये येणारे नैऋत्य मोसमी वारे सुद्धा याच भागातून प्रवेश करतात. या सर्व गोष्टींचा सारासार विचार करूनच पुतळा उभारण्याची आवश्यकता होती. तसेच कन्याकुमारी येथे समुद्रामध्ये तमिळ संत व कवी तिरुवल्लुवर यांची भव्य मूर्ती उभारण्यात आली आहे. तिथेही अनेक वादळे वारे येत असतात, सुनामी येत असते, तरी मागील 24 वर्षामध्ये ती मूर्ती जशीच्या तशी आहे. अर्थात ती ग्रेनाइटने बनवलेली असली तरी या मूर्तीचे काम 9 वर्षापासून सुरू होते. तसेच त्याची वेळोवेळी डागडुजी केली जाते. राजकोट किल्ल्यावरच्या पुतळ्याची डागडुजी ही जूनमध्ये केली होती, पण त्यानंतर त्या पुतळ्याच्या जॉईंटला गन चढला असं स्ट्रक्चरल रिपोर्टमध्ये नमूद आहे. त्याबरोबरच मुंबईत गेटवे ऑफ इंडियाच्या समोरही छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारला आहे. तसेच प्रतापगड येथे 1961 साली तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि यशवंतराव चव्हाण यांच्या पुढाकारातून उभारला गेलेला हा पुतळा आजही 63 वर्षानंतर तसाच उभा आहे. विख्यात शिल्पकार भगवान रामपुरे यांनी राजकोट येथे झालेल्या घटनेनंतर एक कलावंत आणि शिल्पकार म्हणून अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. शिल्पकार भगवान रामपुरे हे नक्की काय म्हणाले ते पाहूया. सिंधुदुर्गात छत्रपती शिवरायांचा पुतळा अशा प्रकारे कोसळणे ही एक कलावंत म्हणून माझ्यासाठी अत्यंत शरमेची घटना आहे. वाऱ्याचा वेग जास्त असल्याने शिवरायांचा पुतळा कोसळला असा जरी दावा असेल तरी 45 किलोमीटर वेगाने वारे वाहत असतील तर त्याचा विचार आधीच व्हायला हवा होता असेही ते म्हणाले आहेत. राजकोट किल्ल्याच्या पुतळ्याबाबत आणखी एक आरोप होतो तो म्हणजे निकृष्ट दर्जाचे काम. यावर भगवान रामपुरे असे म्हणाले आहेत की एवढा मोठा पुतळा या अगोदर पडल्याचं मला आठवत नाही. पुतळा पडल्यानंतर इतके तुकडे होत नाहीत. तसेच मेटलचे असे तुकडे होणं अपेक्षित नसतं. खापरं तुटल्यासारखं तुकडे झाले आहेत. मेटल कुठल्या दर्जाचं वापरलं याबाबत शंका आहे. मेटलची तपासणी होणं अपेक्षित असतं. अशा पुतळ्यात गन मेटल किंवा पंचधातूच वापरले पाहिजेत. इतक्या मोठ्या पुतळ्याला किती मेटल लागतं याचं एक ठरलेलं गणित असतं.
उंच पुतळा उभारताना जमिनीचा सर्वे केला जातो. जमिनीत मुरुम किती, खडक किती याचा विचार होतो. भूकंप झाला तर पुतळ्यावर त्याचा परिणाम होऊ नये याचा विचार केला जातो. सगळं सर्टिफाय केल्यावरच काम केलं जातं. 15 फुटांपेक्षा मोठा पुतळा उभारायचा असेल तर शिल्पकारापेक्षा स्ट्रक्चरल इंजिनियरची जबाबदारी जास्त असते. जितका उंच पुतळा तितकाच त्या पुतळ्याचा पाया मजबूत असावा लागतो. या सर्व गोष्टींची काळजी घेतली आहे का याची चौकशी होणे गरजेचे आहे. तसेच चौकशीसाठी तांत्रिक समिती नेमली जाईल असेही राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी सांगितले आहे. तर यापुढे काय होतंय ते आपण बघूया, पण तुर्तास येथे थांबूयात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा.